लोकसभा निवडणूक सुरू झाल्यापासूनच अनेक नवीन वादांना सुरुवात होते आता वाद सुरू होतोय तो अनेको वर्ष काँग्रेस पक्षाचे चिन्ह असलेल्या पंजावरून होय पोलिसांच्या गणवेशावर बोध चिन्हातील पंजा, पंजा असल्याने आचारसंहितेचा भंग होत असल्याची तक्रार मनसेचे राज्य उपाध्यक्ष अशोक तावरे यांनी केलाय काँग्रेस पक्षाच्या पंजा या चिन्हावरून आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे कारण मनसेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष अशोक तावरे यांनी काँग्रेस पक्षाचे पंजा हे चिन्ह बदला किंवा पोलीस दलाच्या बोधचिन्हामध्ये असलेला पंजा काढून टाका अशी मागणी करत निवडणूक आयोग आणि मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्याकडे तक्रार केली आहे या तक्रारीवर तत्काळ निर्णय न झाल्यास या चिन्हाच्या संदर्भात न्यायालयात जाणार असल्याचे देखील अशोक तावरे यांनी सांगितलंय काँग्रेस पक्षाचे निवडणूक चिन्ह हे पंजा असून पोलिस दलाच्या बोधचिन्हामध्ये देखील पंजाचिन्हाचा वापर करण्यात आलाय पोलीस अधिकाऱ्यांच्याच गणवेशावर देखील चिन्ह असतं निवडणूक प्रक्रियेमध्ये अनेक पोलीस कर्मचारी काम करत असतात त्यामुळे त्यांच्या गणवेशावर असलेल्या पंजामुळे आदर्श आचारसंहितेचा भंग होत असल्याची तक्रार मनसेने केली आहे त्यामुळे काँग्रेसचे चिन्ह बदलावं किंवा पोलीस दलाच्या बोध चिन्हातील पंजा काढून टाकावा अशी मागणी त्यांनी केली आहे आधीच राज्यातील शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या चिन्हांचा वाद न्यायालयात पोहोचला असताना आता काँग्रेसच्या चिन्हावरही तक्रार करण्यात आली आहे यावर आता, या आता निवडणूक आयोग काय कारवाई करणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे ब्युरो रिपोर्ट सप्रेम मराठी